नमस्कार मित्रांनो, तर पावसाला सुरुवात झालेली आहे आणि रानभाज्याही यायला सुरुवात झालेली आहे. तर त्यातलीच एक आपण भाजी बनवणार आहोत, जिचं नाव आहे टाकळा. तर इथे मी साफ करून घेते व्यवस्थित टाकळा. आपल्याला पानं पानच घ्यायचे जी कोवळे असतील आणि याला स्वच्छ धुवून घेते. आणि 1 ते 2 वेळा धुवून झाल्यावरती याला आपण असं जाडसरच कापून घेणार आहोत. तर इथे मी पाणी गरम व्हायला ठेवलं होतं. आता या भाजीला आपल्याला 4 ते 5 मिनिट उकळून घ्यायचं आहे. बघा, अशी ही एक उकळी आल्यानंतर आपल्याला ही भाजी काढून घ्यायची आहे आणि त्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी वगैरे असेल ते मी काढून घेतलेलं आहे आणि कोरडी केलेली आहे. तर यात आपले आता बेसिक मसाला ॲड करून घेऊया, जसं की मीठ, लाल तिखट आणि हळद. व्यवस्थित मिक्स करून झाल्यावरती आपण त्याची फोडणीची तयारी करून घेऊया. तर फोडणीसाठी मी इथे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यात टाकून घेते लसूण, मिरची आणि कांदा आणि याला व्यवस्थित परतून घेते. तर लसूण मी इथे जास्तच वापरलेली आहे, लसणीने ते भाजीला टेस्ट मस्त येते. तर बघू शकता व्यवस्थित कांदा भाजलेला आहे आपला. आता हे व्यवस्थित परतून झाल्यावरती आपल्याला जी तयार केलेली भाजी आहे टाकल्याची त्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि ती भाजी पण आता व्यवस्थित परतून घेते. मस्त असं सुगंध पसरलेला आहे या भाजीचा आणि ही भाजी चवीला पण अप्रतिम लागते. तुम्ही जर खाल्ली असेल तर माहीत असेलच तुम्हाला. आता मी काय करणार आहे ना, 4 ते 5 मिनिट याला वाफवून घेते. बघू शकता तुम्ही, ही भाजी आपली तयार झालेली आहे. मस्त सुगंध आणि अप्रतिम अशी याची चव येते. नक्की तुम्ही पण करून बघा ही भाजी आणि तुमच्याकडे या भाजीला काय बोलतात ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.